नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये रेंटच कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये रेंटच कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार दोनशे तीस रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार तीनशे पाच रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार चारशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील ह्या पावतीमध्ये आजचा सर्वोच्च भाव आहे सात हजार चारशे दहा रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार चारशे दहा रुपये. कमीत कमी भाव होता सात हजार रुपये. तर सरासरी कापूस भाव होता सात हजार दोनशे नव्वद रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच कापसाचे दररोजच्या दररोज लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.